First love. लेखिका Nandini Desai. हॉलमधला गलका कमी होत चालला होता. फ्रीजमधून पाण्याची बाटली घ्यायला अदिती किचनमध्ये आली तेव्हा तिथेच एकमेकांच्या मिठीमध्ये बेधुंद किस करणारे साहिल आणि पूजा पाहून ती अचानक ओरडली, ओय, काय चाललंय? साहिल एकदम चपापला. पण पूजा विनाकारण डोळे मोठे करत म्हणाली, तुझ्या नवीन घराचं उद्घाटन. हे असं मेकआउट सेशन करून? ती पण पूजाला विनाकारण चिडवत म्हणाली, चला हॉलमध्ये चला, सगळे तुमची वाट पाहतायत. तू पुढे हो, आम्ही आलोच, साहिल म्हणाला. अदितीने फ्रीजमधली बाटली काढली, कमरेवर हात ठेवून टीव्ही सिरियलमधल्या खाष्ट सासूसारखी ती म्हणाली, काय ही आजकालची पोरं, कसला विधिनिषेधच नाही मेल्यांना. त्यावर पूजानं तिला परत वेडावून दाखवलं, तर अदिती हसत बाहेर निघून गेली. थोड्याच वेळात हॉलमध्ये चिअर्स असा मोठा गलका झाला. सगळ्यांचे फेसाळलेले ग्लास परत ओठांना लागले. अदितीने पुन्हा एकदा तिच्या हातातला थम्सअपचा ग्लास तोंडाला लावला. रात्रीचे ऑलमोस्ट बारा वाजून गेले होते. तिची नजर बाल्कनी बाहेरच्या रस्त्यावर पडली. हळूहळू रस्ता शांत आणि निवांत होत चालला होता. मगाशी जाणवणारी वर्दळ आता कमी कमी होत चालली होती. चुकारमुकार कार्सचे हेडलाईट्स दिसत होते. इतक्या उंचीवरून फक्त तितकंच दिसत होतं. तिच्या आजूबाजूचा प्रत्येकजण दारूच्या नशेमध्ये असताना ती मात्र तिच्या स्वतःच्या नशेमध्ये चूर होती. मुंबईसारखं शहर, अंधेरीसारखा भाग, तेविसावा मजला आणि तिचा स्वतःचा टू बी एच केचा फ्लॅट. तिने स्वतः पूर्णपणे स्वबळावर घेतलेला, आई वडिलांकडून एक पैसा न घेता. आज या घराची हाऊस वॉर्मिंग पार्टी, म्हणजे खरं तर पार्टी अशी प्लॅन केलीच नव्हती. फ्लॅट ताब्यात आलेला मार्चमध्ये, पण मध्येच हे करोना प्रकरण उद्भवलं आणि तिचं या घरी येणं लांबत गेलं. दोन दिवसांपूर्वी पॅकर्स लोकांनी तिचं थोडंफार सामान या घरी आणून टाकलं आणि आज शनिवारचा मुहूर्त साधून तिचं मित्रमंडळ घरी आलेलं. पार्टी आता संपत आली होती. आधी आलेले बहुतेक मित्रमैत्रीण कधीच निघून गेले होते. उरले होते ते तिचे हे जवळचे मित्र लोक. तिची बिझनेस पार्टनर जिया तर आवराआवरी पण करायला लागली होती. Jiya, there is no need to be misresponsible every time, जियाची best friend पूजाने तिला सांगितलं. तरीही जियाने टेबलवर पसरलेल्या प्लेट्स किचनमध्ये नेऊन ठेवल्या. चला चला निघूया आता, असं जो तो म्हणायला लागला.
Sample complete. Ready to continue?